तर नमस्कार मित्रांनो, तर आज दिवस नववा, साईमाई सकाळ. तर आपली पब्लिक सगळी आहे इथे. आपला रात्री आम्ही इकडे झोपलेलो आणि आपल्या पालखीजवळ 1 किलोमीटर पुढे होता, तर आम्ही मागे झोपलेलो सर जरा. तर आता निघू आम्ही, आता पण पटपट निघू आणि मग भेटतो तुम्हाला पुढे निघताना. जय साईनाथ. तर मित्रांनो, तर आता आम्ही निघालोय, आता चालतो आम्ही तिघ जण आहे. सुशांत सेठ, जय साईनाथ. जय साईनाथ दादू. तर चालतो, खूप पालख्या भेटल्या आणि आत्ता एक पालखी चालली साई छाया, बघू शकतात. जय साईनाथ, साईराम. तर चला मग पुढे भेटत राहू आपण. जय. तो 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 हरवला माझे कोंबडा दिला आईला. नमस्कार मित्रांनो, तर आता MIDCला पोहोचलोय, नाश्ता करतोय, समोसे पाव खातोय.
काल रात्री तर जेवलो नाही काय, आता जे आहे ते समोसे पाव.
रात्री जेवलो नाही तर आता खातोय आम्ही. चला मग नाश्ता करू आणि तुम्हाला भेटतो. नमस्कार मित्रांनो, तर आता थोडं चालतोय आणि आपला एक भाऊ भेटलाय, पराग सेठ. पराग सेठ, पराग सेठ भाई, जय साईनाथ. साईराम साईराम. आपला भाऊ भेटलाय. चला मग भेटत राहू. जय साईनाथ. तर आता आपण आलोय भटवाडीच्या पालखीचे दर्शन करायला. हा त्यांचा हॉल्ट आहे भटवाडीचा. जय साईनाथ भाई.
जय साई.
जय साईनाथ सुशांत शेठ. जय साईनाथ भाऊ. जय साईनाथ. सगळे पाया पडतोय. चला भेटू पाया पडून. जय साईनाथ. दुपारच्या हॉटला पोहोचल्या ना, आपली पब्लिक भेटले सगळी, आरती गँग, मनीष भाई, सचिन आहे.
भाऊ लोक भाऊ लोक सकाळी 6 वाजता उठून गेलेले आणि भेटले आम्हाला इथे.
आराम केलो, आराम सायराम, पायाला शेक दिला. सायराम गजानन
गजानन अण्णा, अण्णा.
इडली वडा सांबर चटणी चटणी.
डोसा सांबर.
पुढे हॉलवर मिसल पाव आहे, इडली वडा पण आहे, खिचडी पण आहे, साबुदाणा.
हा. चला मग भेटू पुढे. जय साईनाथ.
फायनली दुपारच्या जेवणाच्या हॉलला पोहोचलोय. सुशांत शेठ, जय साईनाथ. जय साईनाथ. बघू शकता एवढी गर्दी आहे. तर चला मग जेवूया आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट हॉल्टला, आपला आपल्या स्पॉटवर जाऊ. जय साईनाथ. तर नमस्कार मित्रांनो, आता पोहोचलोय दुपारच्या हॉलला. सगळी पब्लिक पण झोपली. सुशांत शेठ, साईराम, सगळी झोपले, आराम करते पब्लिक आपली. जय साईनाथ दादू आहे.
जय साईनाथ.
तर चला मग थोडा आराम बिराम करू, मग नंतर तुम्हाला निघतेली भेटतो. जय साईनाथ. फ्रेश वगैरे आलो आणि पालखी निघाली आहे, बघू शकता तुम्ही. खोट नाही नाही खर हाय नाही खर हाय हाय खर हाय खोट नाही.
सारे विश्वाची माऊली द्वारका माहीत हाय, खर हाय खोट नाय. सारे विश्वाची माऊली द्वारका माहीत हाय.
साईराम पराग शेठ, गाडी ती तिकडे समोर ती बघ त्या साईडला आहे. साईराम भाई,
साईराम.
जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ. मित्रांनो, फायनल आता आपण निघालोय. पराग सेठ भेटलेला आहे तुमची भटवाडीला पराग सेठ आणि आपली पब्लिक आहे सगळी. जय साईनाथ, जय साईनाथ भाई, जय साईनाथ म्हात्रे, जय साईनाथ. चला मग आपण निघू. जय साईनाथ.
नमस्कार मित्रांनो, तर आता भटवाडी पण भेटला, आपली गँग पण भेटली. लास्ट टाइम सहा चौकी ग्रुपला चालवतो, ती पोरं भेटले लगेच सगळे. ओम साईराम भाई.
ओम साईराम, ओम
साईराम बाबू भाई.
जय साईनाथ,
जय साईनाथ, गजानन गजानन. आपली गाडी आहे, आपली गाडी आहे तिकडे. साईराम. तर चला मग पुढे भेटू. आपला 2 किलोमीटर हॉल्ट आहे नाश्त्याचा. जय साईनाथ. चला.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती गजानन
महाराज की जय.
रूप गजानना पाहू द्या मला, नित्य चरणापाशी राहू द्या मला. रूप गजानना पाहू द्या मला. हो हो हो.
ए.
आम्हा निर्विवाद, आम्हा निर्विवाद, मनोभावे लावतो तुला गाऊ द्या मला.
भोले बाबा दर पे तेरे बंदा तेरा आया है. भोले बाबा दर पे तेरे बंदा तेरा आया है. भोले बाबा दर पे तेरे बंदा तेरा आया है. भोले बाबा दर पे तेरे बंदा तेरा आया है. भोले बाबा दर पे तेरे बंदा तेरा. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. पटरी अलग आहे पण स्टेशन एकच आहे, शिर्डी. तो मुझे ना छेड़ो, मैं साई लीला वाला हूँ. भाई, जलने वाले जलते, साई लीला वाले. तो मुझे ना छेड़ो छेड़ो छेड़ो, मैं साई लीला वाला हूँ. अरे रोक सके तो रोक लो, मैं शिरडी चलने वाला हूँ. मुझे ना छेड़ो, मैं साई लीला वाला हूँ. रोक सके तो रोक लो, मैं शिरडी चलने वाला हूँ. मुझे ना छेड़ो, मैं साई लीला वाला हूँ. रोक सके तो रोक लो, मैं शिरडी चलने वाला हूँ. मैंने घर बार छोड़ा, दिल वाले से दूर हुआ, माँ की दुआएं लेके शिरडी को मैं चल दिया. हाँ, मैंने घर बार छोड़ा, दिल वाले से दूर हुआ, माँ की दुआएं लेके शिरडी को मैं चल दिया. हाँ, शिरडी को मैं चल दिया. मैंने घर बार छोड़ा, अपनी दिलवाली से थोड़ा दूर हुआ. भाई, किस किस की दिलवाली प्यार किया तो डरता क्या? बघा, दिलवाली म्हणजे फक्त गर्लफ्रेंड प्रेयसी नाही, आपली बायको पण असू शकते. पालखी कितने दिन की है? तो दिलवाली से 8 दिन दूर हुआ, क्योंकि मेरी दिलवाली पहले दिन पहले हॉट तक मेरे साथ आती है और आखिरी दिन शिरडी भी मेरे साथ आती है. भाई, चाहे जैसी भी है, गोरी है, सावली है या फिर मेरे जैसी काली है, पर मेरी दिलवाली साईराम वाली है.
दिलवाली फोनवर फोन करते, बाबू कुठे पोचला? बाबू बोलतो आता फोन नको करू, बाबांची पालखी खांद्यावर आहे, जरा हॉलला पोचू दे, मोबाईल चार्जिंग लावू दे, मग आपण बोलू गुलू गुलू. माँ की दुआएं, माँ की दुआएं हमेशा अपने बच्चों के साथ होती है, चाहे बेटा गुंडा मवाली हो या सीधा साधा हो, पर माँ की दुआएं हमेशा अपने बच्चों के साथ होती है. पालखीला चालताना पैसे संपतात. आपली साईलीला पालखी मस्त 2 टाइम VIP जेवण, 2 टाइम VIP नाश्ता देतात, बरोबर आहे की नाही? बघा आपल्या आचार्यांची मेहनत एकदा जोरात आणि आचार्यांसाठी झाली पाहिजे. पण शिर्डीवर नेताना लाडू आणण्यासाठी पैसे लागतात ना. माईला फोन करता का, आई माझे पैसे संपले, येताना लाडू आणि जरा पैसे पाठव, पप्पांना मस्त मार. मग पप्पा सीधा जीपे. हाँ मैंने घर बार छोड़ा, दिल वाली से दूर हुआ, माँ की दुआएं लेके शिरडी को मैं चल दिया. हाँ शिरडी को मैं चल दिया. मेरे पापा ने, ओ मेरे डैडी ने, ओ मेरे फादर ने, ओ मेरे पप्पा ने, मेरे पप्पा ने पैसा मुझको भेजा है, ओ मेरे पप्पा ने पैसा मुझको भेजा है. सीधा जीपे 2000 बैंक में. अगं आहे आपला पप्पा तर लई पैसेवाला आहे, इसलिए तो रोक सके तो रोक लो, मैं शिरडी चलने वाला है, मुझे ना छेड़ो मैं साई लीला वाला हूँ. रोक सके तो रोक लो, मैं शिरडी चलने वाला हूँ, मुझे ना छेड़ो मैं साई लीला वाला हूँ. रोक सके तो रोक लो, मैं शिरडी.
अरे साई धामवाल्याच्या पोरांचा, अरे साई लीलाचे किल्ले किल्ले शिर्डीला निघाले. अरे खांद्यावर पालखी हातात निशाणी शिर्डीला निघाले. हा कांदा कोणाचा? शंकर साई लीला वाले आए. शिरडी वाले साई को मिलने चले. तुम शंकर साई लीला वाले आए, शिरडी वाले साई को मिलने चले. तुम शंकर साई लीला वाले शिर्डी वाले साई को मिलने चले, तुम शंकर साई लीला वाले आए, शिर्डी वाले साई को मिलने चले, तुम शंकर साई लीला वाले आए, शिर्डी वाले साई को मिलने चले, मिलने चले, मिलने चले.
तर नमस्कार मित्रांनो, तर आता आपण आरतीच्या हॉल्टवरून निघालोय.
ओम साईराम.
ओम साईराम. आपला भाऊ भाऊ आता भेटला ब्लॉग मध्ये पहिला दिवसानंतर.
काय बोलतो बाकी?
काय बोलतो बाकी?
चला चला साईराम.
तर भजन पण होता. तर आपलं सगळे welcome to वालीच गँग आहे, सगळे भाऊ लोक आहेत. तर भजन पण भारी वाजलं आपलं, भजनाचे शूट पण केले मी. तर आता आपण जाऊ. आता रात्रीच्या हॉल्टला निघालो आपण इथून नाश्त्याच्या हॉल्टवरून. पालखी आपला रथ पुढे गेलाय, सगळे पब्लिक येते मागून. तर चला मग भेटू, भेटत राहू पुढे. जय.
जय साईनाथ.
तर नमस्कार मित्रांनो, जय साईनाथ. तर आत्ता पोचले 12:30 वाजता रात्रीच्या हॉल्टला. वावी जिल्हा परिषद शाळा समोर हॉल्ट आहे. तर आपली सगळा ग्रुप आपण सोबत आलो आज. Welcome to सायलीला पूर्ण ग्रुप आपण सोबत आलो. तर चला मग जेवूया आणि जेवतेले भेटू, मग नंतर ब्लॉग एंड करू. चला, जय साईनाथ. ते आता जेवायला बसलो, झुमका वगैरे. बाबू शेठ, साईराम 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 साईराम. सुशांत शेठ, जय साईनाथ.
जय साईनाथ. जेवायला या पाहुणे.
या जेवा. भाऊने बघा फुल रापसी तर बघा किती घेतले आज. काय आमरस?
आज आमरस आहे, गोड गोड आहे आपला, गोड व्हायचा आज.
सगळे पब्लिक आहे. जय साईनाथ दादून बाय.
जय साईनाथ. या आमरस खायला.
चला मस्त जेवूया, जेवून भेटूया मग. जय साईनाथ. तर फायनली आपलं जेवण वगैरे झालंय. तर आजचा जो दिवस होता तो खूप चांगला दिवस होता आमच्यासाठी. खूप एन्जॉयमेंट पण केलं आम्ही, खूप पालख्या भेटल्या आज. तर आपली पब्लिक पण चालली आता हॉल्टला. आपला जो पुढे हॉल्ट घेतला आपण, पुढे आपला टेम्पो लागला, तर तिकडे आराम करू आणि भेटूया. आपला उद्याचा शेवटचा दिवस आहे आपला, जो बोलतो ना साईवारीचा एक. परवा तर आपण शिर्डीमध्ये दर्शन होईल आपला. तर उद्या एक बोलतो ना मित्रांसोबत उद्याची एक शेवटची वारी होईल आपली, जी उद्या मित्रांसोबत एक लास्टचा दिवस असतो तो मित्रांबरोबर आहे. बाय, जय साईनाथ. तर चला मग भेटूया आपल्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. ते इथेच बाय बोलतो आणि जय साईनाथ.
जय Sainath.
Good night.